नमस्कार मंडळी, धनश्रीज रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत काळ्या मसाल्यातील मटर पनीरची भाजी, जी की चवीला खूप छान लागते आणि झटपटही बनते आणि एकदम झणझणीत अशी लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे ना मी तवा तापवायला ठेवलेला आहे. तवा तापून झाल्यावर त्यात कांदा टाकलेला आहे. मी 3 ते 4 कांदे चिरून घेतलेले आहेत उभे, मोठे आहेत हे कांदे. जर तुमच्याकडे बारीक असतील तर तुम्ही 5 ते 6 असे कांदे घेऊ शकता, म्हणजे तुमच्या प्रमाणानुसार. ही भाजी 6 जणांच्या प्रमाणानुसार आहे. आता हा कांदा आहे ना परतत राहायचा आहे फुल गॅसवर, गॅस बारीक नाही करायचा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉनवर पण नक्की क्लिक करा, जेणेकरून माझ्या चॅनलवर जे जे व्हिडिओज मी टाकते त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मी आहे ना माझ्या बऱ्याचशा रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही एकदा नक्कीच चेक करा. तुम्हाला जी recipe आवडेल ती तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि आवडल्यावर सबस्क्राईब पण नक्की करा आणि शेअरसुद्धा नक्की करा व्हिडिओज. आता आपला कांदा भाजून झालेला आहे, मी तेल पण टाकलेलं आहे थोडं. आता आहे ना आपण यात टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो मी 3 घेतलेले आहेत, ते पण उभेच चिरून घ्यायचेत आणि ते सुद्धा फुल गॅसवरच परतत राहायचे. कांदा आणि टोमॅटो भाजताना आहे ना तेल आधी नाही टाकलं मी, थोडंसं नंतर न टाकायचे भाजत आल्यावर. आता हे टोमॅटो आहे ना परतत राहायचेत फुल गॅसवर. टोमॅटो परतायला 4 ते 5 मिनिट लागतात. आता ह्याच्यात तेल टाकून घेतलेले मी अर्धी पळी आणि परतत राहायचे. आता जर तुमचा टोमॅटो पटकन भाजला जात नसेल तर तुम्ही त्यात चिमूटभर मीठ टाकू शकता, जेणेकरून तो चांगल्या प्रकारे भाजला जाईल आणि पटकन भाजला जाईल. आता टोमॅटो आपला भाजून झालेला आहे, आता तो काढून घेऊया आपण. आता आपण त्याच तव्यात आहे ना लसूण टाकून घेऊया. लसूणसुद्धा फुल गॅसवरच परतते मी, एक 2 ते 3 मिनिटच परतायचं आहे लसूण. फुल गॅसवरच परतत राहायचं, याला जळून नाही द्यायचं. लसूणचा फ्लेवर खूप छान येतो या भाजीत. अशापैकी परतलं ना आपण तर लसणाचा फ्लेवर खूप छान येतो. आता लसूण काढून घेतले आणि खोबरं टाकले मी. खोबरंसुद्धा परतत राहायचे फुल गॅसवर, बारीक गॅस केला तरीही चालेल. आणि लसूण भाजताना आहे ना मी अजिबात तेल नाही टाकलेलं, तसंच भाजलेलं आहे लसूण. आता खोबरं भाजत राहायचं आपलं.
आता ह्यात थोडंसं तेल टाकून घेतले मी आणि आता परतत राहूया. आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे लालसर. आता आपण हे काढून घेऊया. खोबरं काढून घेतलेलं आहे मी. अशा प्रकारे हे सगळ्यांची पेस्ट करून घेऊया. आता आपण वेगवेगळी करून घ्यायची आहे. आता मी कढई तापवायला ठेवलेली आहे आणि त्यात तेल टाकून घेतलेले आहे. तेलसुद्धा तापलेलं आहे आपलं. आता आहे ना यात आपण पनीरचे काप टाकून घेऊया. paneer अशा प्रकारे चौकोनी आकारात कापून घ्यायचेत आणि ते त्याच्यात सोडायचेत आणि फुल गॅसवर तळत राहायचे. बारीक गॅस केला तरीसुद्धा चालेल. परतत राहूया आपण याला फुल गॅसवर. आता आपलं paneer आहे ना थोडंसं लालसर भाजलं गेलेलं आहे. अजून 2 ते 3च मिनिट परतायचे ह्याला. अशा प्रकारे परतून झालेलं आहे आपलं paneer. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. तर आपण paneer काढून घेऊया आणि भाजीसाठी पण आपण हेच तेल वापरूया, त्यामुळे आधी paneer काढून घेतलंय मी. आता ह्यातलं आहे ना बाकीचं तेल काढून घेऊयात. जेवढं भाजीला लागेल तेवढंच ठेवूया. किमान 2 ते 3 पळ्या ते तेल होतं. आता एका वाटीत मी मटर paneer मिक्स masala घेतलेला आहे, एक 40चं पॅकेट, आणि त्यात आहे ना दूध टाकून घेतलेले. पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल आणि छान प्रकारे मिक्स करून घेतले. आता आपलं तेल तापलेलं आहे, त्यात जिरी, मोहरी आणि कढीपत्ता टाकून घेऊया आपण. ते छान तडतडलं की आता ह्यात आहे ना आपण सगळ्या ज्या आपण पेस्ट केल्या त्या टाकून घेऊयात. सगळ्या टाकून घ्यायच्यात, असं नाही की थोडं थोडं करत परतायचं, सगळ्या एकत्र टाकून घ्यायच्यात आणि ह्याला परतत राहायचं आता फुल गॅसवर. 5 ते 10 मिनिट लागतात ह्याला परतायला. ह्याला ना परतत राहायचंय. आपला masala आहे ना खाली चिटकून द्यायचा नाहीये. masala जळला तर भाजीची टेस्ट चांगली नाही लागत. आता मी फुल गॅसवरच परतते, तुम्ही बारीक गॅसवर सुद्धा परतू शकता. असं परतत राहायचं याला. आता आपला masala छानपैकी परतलेला आहे थोडा. 5 ते 10 मिनिट छानपैकी परतून घेतलेला आहे. आता आपण यात ना मसाले टाकून घेऊया. आता मसाले यात मी घेतलेले आहे गोडा masala, लाल तिखट आणि हळद. हे ना टाकून घ्यायचे. गोडा masala आणि लाल तिखट मी 2-2 चमचे घेतलेले आहे आणि हळद अर्धा चमचा घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार मसाले घेऊ शकता. आता ह्याच्यात आहे ना आपण मटार टाकून घेऊया. मटार टाकले ना परतायचे. मग मटार मी किमान आतपाव घेतलेले आहेत.
आता ह्यात आहे ना आपण मटार paneer मिक्स मसाल्याची जी पेस्ट केली ती आपण दूध मिक्स करून ती टाकून घेऊया. त्यात जर तुम्ही पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल, दूध असेल तर अजूनच चांगलं. आता चवीनुसार मीठ टाकलेले आहे आणि ह्याला परतत राहायचे. आता 2 ते 3 मिनिट परतायचे छानपैकी. फुल गॅसच ठेवलेला आहे मी. आता ह्यात ना आपण पनीरचे काप टाकून घेऊया, जे की आपण तळून घेतलेले आहेत. सगळे टाकून घेतलेले आहेत मी. किमान पावशेर paneer घेतलेले आहे आणि आतपाव मटार घेतलेले आहे. एवढ्या प्रमाणात 5 जणांना ही भाजी पुरते. आता ह्याला परतूया. 1 ते 2 मिनिट छान परतून घेतलेले मी. आता ह्या त्यांना आपण पाणी टाकून घेऊया. पाणी मी आहे ना अर्धा तांब्या टाकलेले आहे पाणी. थोडं थोडं करत टाकायचे, मिक्स करत राहायचे आणि मग थोडं थोडं करत टाकायचे. आता मी पाणी नाही यात टाकलेलं आहे बरोबर प्रमाणानुसार आणि यात कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि याला ना आता उकळून देऊया आपण. फुल गॅसवर उकळते मी. ही भाजी व्हायला किमान 10 ते 15 मिनिट लागतात आणि तेवढ्या वेळात ही भाजी खूप छान होते. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा ही भाजी आणि तुम्ही बघू शकता किती छान तर्री आलेली ही भाजीला आणि ही भाजी खूप छान लागते चवीला. तुम्हाला जर काळ्या मसाल्यातील भाजी आवडत असेल तर ही भाजी ना तुमच्यासाठी मस्ट ट्राय आहे. एकदा नक्कीच ट्राय करा आणि अशाच recipes साठी धनश्रीज रेसिपीला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.